नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खास परिस्थितीत मदतीसाठी चिनी भाषेत कशी विचारणा करायची हे एका छोट्या कथेच्या माध्यमातून शिकणार आहोत. समजा तुम्ही परदेशात आहात आणि अचानक काहीतरी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली, तेव्हा मला मदत हवी आहे हे सांगण्यासाठी वो येऊ वू फांग, वो याव वू फांग हे वाक्य खूप उपयोगी पडेल. मला आता लगेच मदतीची गरज आहे. चिनी भाषेत हे वाक्य वो येऊ वू फांग तियान शियान शियान, वू याव वू फांग तियान शियान शियान असे होईल. जेव्हा तुमची तब्येत ठीक नसेल आणि तुम्हाला तातडीने डॉक्टरांची गरज भासेल, तेव्हा वो येऊ ई शेंग, वो याव ई शेंग हे म्हणा. मला ताबडतोब डॉक्टरला बोलवायचे आहे. या वाक्यासाठी चिनी भाषेत वो येऊ ई शेंग मासांग, वो याव यी शेंग माशांग असे म्हणू शकता. जर परिस्थिती खरोखरच गंभीर असेल तर तुम्ही थिस शिन शिन शे हेन यान झोंग असे सांगू शकता. परिस्थिती खूप गंभीर आहे, कृपया मदत करा. या अर्थाचे चिनी वाक्य थिस शिन शिंचू वू झे हेन यान जोंग जिऊ वू असे होईल. आपत्कालीन परिस्थितीत तुमचा संपर्क क्रमांक देणेही महत्वाचे आहे, म्हणून वो दाओ हो वो दिहाओ याचा अर्थ माझा नंबर असा होतो. माझा संपर्क क्रमांक आहे चिनी भाषेत वो दाओ हौशियाओ शेन, वो देहाओ शाओ शेन. आणि शेवटी सर्व ठीक झाल्यावर मला घरी जायचे आहे हे सांगण्यासाठी वो शियांग हुईजिया, वो शियांग हुईजिया हा वाक्यप्रयोग वापरा. मी आता सुरक्षित आहे, मला घरी जायचे आहे. हे वाक्य चिनीमध्ये वो दाओ हेन वो शियांग हुईजिया, वो दाओ हेन वो शांग हुईजिया असे होईल. तर मित्रांनो, आज आपण आपत्कालीन परिस्थितीत चिनी भाषेत संवाद साधायला शिकलो. पुढील भागांमध्ये अशाच नवीन गोष्टी शिकत राहूया.